बारामती लोकसभा मतदारसंघातून सुनंदा राजेंद्र पवार यांनीही उमेदवारी अर्ज घेतला आहे. सुनंदा राजेंद्र पवार म्हणजे आमदार rohit pawar यांच्या त्या आई आहेत. त्यांनी अर्ज घेतल्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. नेमके प्रकरण काय आहे ते पाहूया. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशा सामाजिक, राजकीय आणि सांस्कृतिक माहितीसाठी Universe Manthan या चॅनलला सबस्क्राईब करा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात पडलेल्या फुटीनंतर बारामतीची निवडणूक ही प्रतिष्ठेची बनली आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार supriya sule यांच्यासाठी स्वतः शरद पवार प्रचाराच्या मैदानात उतरले आहेत, तर दुसरीकडे महायुतीचे उमेदवार sunetra pawar यांच्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार प्रचार करत आहेत. sunetra pawar या उमेदवारी अर्ज दाखल करण्याची शक्यता आहे. sunetra pawar यांच्यासोबत अजित पवार यांनीही डमी अर्ज भरल्या जाण्याची शक्यता आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून supriya sule आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून sunetra pawar अशी नणंद भावजय यांच्यात लढत होणार आहे. त्यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघात चांगलीच चर्चा आहे. असे असतानाच आमदार rohit pawar यांच्या आई सुनंदा राजेंद्र पवार यांनीही उमेदवारी अर्ज घेतला आहे. सुनंदा पवार यांनी उमेदवारी अर्ज घेतल्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून supriya sule या उमेदवार आहेतच, मात्र सुनंदा पवार यांनीही उमेदवारी अर्ज घेतला असला तरी त्या supriya sule यांच्यासाठी डमी उमेदवार असतील अशी माहिती सांगितली जात आहे. नेमका डमी अर्ज म्हणजे काय आणि याचा वापर का केला जातो ते पाहूया. निवडणुकीचा अर्ज भरताना अनेक तांत्रिक गोष्टीची काळजी घ्यावी लागते. एखाद्या उमेदवाराचा तांत्रिक कारणामुळे अर्ज बाद झाल्यास निवडणुकीच्या रिंगणाबाहेर त्याला जावे लागते. त्यामुळे याबाबतची काळजी म्हणून अनेकदा डमी अर्ज भरला जातो. सुनंदा पवार यांनी उमेदवारी अर्ज घेतल्यानंतर यावर supriya sule यांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्या असे म्हणाल्या, मी तीन वेळा निवडून आलो आहे. साधारणपणे डमी अर्ज भरलाच जातो. मी आणि अजून एक असे दोन डमी अर्ज भरले जातात, अशी प्रतिक्रिया supriya sule यांनी दिली. तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून दोन किंवा तीन डमी अर्ज का भरले जात आहेत हे त्यांनाच विचारावे लागेल, असा टोलाही त्यांनी लावला आहे. एकंदरीत बारामतीचे राजकारण तापलेले आहे हे तर निश्चितच आहे. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Universe Manthan या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.